राज्यातील 20 लाख मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याबाबत आणि विविध शासकीय विभागांमधील सुमारे 50,000 पदांची भरती करणं असे दोन विषय सध्या निर्णयाच्या प्रतीक्षेत आहेत. लोकसभेची आचारसंहिता आज सायंकाळी संपणार आहे. त्यानंतर पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब होणार आहे.
राज्यातील सुमारे 20 लाख मुली दरवर्षी उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेतात. सध्या त्यांना शैक्षणिक शुल्कात कमी प्रमाणात सवलती आहेत, पण सरसकट सर्वांना 100% शुल्कमाफी देऊन उच्च शिक्षण मोफत करण्याचा मसुदा मंत्रिमंडळ उपसमितीनं यापूर्वी मंजूर केलाय. आता तो मंत्रिमंडळापुढे आणला जाणार असून त्याची तयारी पूर्ण झाली आहे. दरम्यानच्या काळात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाल्यानं या निर्णयावर मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात खंड पडला. मात्र आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर होणाऱ्या कॅबिनेट बैठकीत याचा अंतिम निर्णय होईल, असं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. 12वी नंतर इच्छा असूनही आर्थिक अडचणींमुळे मध्येच कॉलेज सोडणाऱ्या मुलींचं प्रमाण कमी व्हावं, त्यांना नोकरी किंवा व्यवसायाची संधी मिळावी या हेतूनं राज्य सरकार मोफत उच्च शिक्षणाचा ऐतिहासिक निर्णय घेणार आहे. आता प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे, तरीही राज्य सरकारच्या निर्णयानंतर त्या मुलींचं शैक्षणिक शुल्क परत दिलं जाऊ शकतं, असंही अधिकाऱ्यांनी सांगितलं. राज्यातील उच्च शिक्षणातील 642 कोर्सेसचं शिक्षण याच वर्षीपासून मुलींना मोफत केलं जाणार आहे. त्यासाठी दरवर्षी 1800 कोटीचं शुल्क शासनाकडून भरलं जाईल. ज्या मुलींना वसतिगृहात प्रवेश मिळत नाही अशा गरजूंना शासनाकडून दरमहा 5300 रुपयांचं अनुदानही दिलं जाणार आहे. तसंच मुलींच्या राहण्यासह जेवणाची सोय देखील मोफत केली जाणार असल्याचं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं.